दिशा सालियानचा क्लोजर रिपोर्ट समोर आल्याच्या बातम्या येत होत्या. याबाबत मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंना पत्रकार परिषदेत विचारलं असता त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत मंत्री नितेश राणे.
रिपोर्टमध्ये आलाय.
मुळामध्ये तो क्लोजर रिपोर्ट नाही आहे. आता मग तुम्ही कुठल्या रिपोर्टमध्ये, कुठे आहे तो क्लोजर रिपोर्ट, कोणाकडे आहे?
पोलीस स्टेशन मालाड.
त्या- आता त्या मालाडच्या पोलीस स्टेशन संदर्भात क्लोजर रिपोर्ट, पोस्टमार्टम रिपोर्टच्या संदर्भात दिशा सालियानच्या वडिलांनीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. अगर ती एवढ्या आर्थिक अडचणीत होती तर मग ती डिसेंबरला लग्न कशी करणार होती जे माझ्या माहिती अनुसार? म्हणून पोस्टमॉर्टम रिपोर्ट, क्लोजर रिपोर्ट मालाडच्या पोलीस स्टेशन तो महाविकास आघाडीच्या कोणाच्या आदेशाखाली तेव्हा चालत होते. दोनदा आयो मग का बदलले पोलीस स्टेशननी तेव्हा? आणि म्हणून मला असं वाटतंय की तेव्हाच्या अ, एकंदरीत अ, चौकशी संदर्भात दिशा सालियानच्या वडिलांनीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या वेळी जे कोर्टामध्ये तारखा होईल त्यावेळी दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.